श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी चितचोर प्रभू, जय जय माखन चोर. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुंडलिकावर जय विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. तर आपण मागच्या भागात पाहिलं की शिव प्र दक्ष प्रजापती आणि महादेवाचा द्वेषचा भाग, सतीनं देहत्याग कसा केला आणि त्यानंतर सती माता हिमालय पुत्री म्हणून कशी जन्माला आली. तर या भागात आपला अध्याय अष्टम अध्यायापासून सुरुवात होणार आहे, जी की ध्रुव चरित्र म्हणून ओळखलं जातं. अतिशय सुंदर कथा आहे. ध्रुव कथा ही पहिल्यापासून आपल्याला माहीतच आहे सगळी, कारण आपल्या शाळेमध्ये पण ध्रुवाची गोष्ट असायचीच. तर सुरुवातीला मैत्रेय ऋषी विदुरांना अधर्माचा वंश सांगतात. अधर्माचा वंश, अधर्म हा भगवंताच्या पाठीपासून निर्माण झालेला आहे. तो ब्रह्मदेवाचाच पुत्र आहे अधर्म हा. तर अधर्माची जी पत्नी आहे ती मृषादेवी म्हणजे असत्य. अधर्माची पत्नी कोणी? असत्य. जे असत्य, जे खोटं बोलतात ते अधर्मा अधर्मापुढं लीन असतात, म्हणजे अधर्माने वागत असतात. सरळ सरळ जे असत्य बोलतात, जे खोटं बोलतात ते सरळ सरळ अधर्माचे पुत्रच म्हणून मानायला हरकत नाही. त्यांचे अधर्म आणि असत्याचे पुत्र आहेत दंभ आणि माया. हे त्यांचे दोन मुलं, दंभ आणि माया. दंभ आणि मायापासून लोभ आणि विकृती उत्पन्न झाली. त्याच्यापासून क्रोध, हिंसा आणि त्याच्यापासून कली म्हणजे कलह निर्माण झाला, जो की कलियुग आहे. व त्याची बहीण दुरुक्ती म्हणजे अपशब्द, वाईट बोलले. ज्यावेळेस आपण कुणाला वाईट बोलतो, अपशब्द बोलतो, ती झाली दुरुक्ती. कलीची बहीण म्हणजे दुरुक्ती, जो अपशब्द, कारण अपशब्दामुळे सर्व वेगवेगळे भांडण विकोपाला जातात वाईट बोलण्यामुळेच. कलह व दुरुक्तीपासून भय आणि मृत्यू जन्माला आले व या दोघांच्या संयोगाने यातना आणि नरक ही जोडी उत्पन्न झाली. मैत्रेय ऋषींनी विदुरांना अधर्माचा वंश सांगितला व नंतर स्वयंभू मनूच्या पुत्राचा विस्तार करू लागले की स्वयंभू मनूला दोन पुत्र होते, एक आहे उत्तानपाद आणि दुसरा आहे प्रियव्रत. प्रियव्रताचा आपण पुढे बघूच. आता सध्या आपण उत्तानपादाचं चरित्र वर्णन करू. तर उत्तानपाद हा राजा आहे. आता उत्तानपाद कोण आहे? जर आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर उत्तानपाद हा जीव आहे. म्हणजे आपण हे सर्व उत्तानपाद आहे. या आईच्या गर्भामध्ये उलट्या असतात, पाय वर असतात आणि मुंडकं खाली असतं, डोकं खाली असतं. हे सर्व आपण उत्तानपाद आहोत. तर स्वयंभू मनूला दोन पुत्र उत्तानपाद आणि प्रियव्रत, आणि उत्तानपादाला दोन बायका होत्या. एक होती सुरुची आणि एक होती सुनीती. आता सरळ सरळ आपण मागं शाळेमध्ये सुद्धा बघितले की सुरुची ही आवडती आणि सुनीती ही नावडती. सुरुची म्हणजे विषय वासना, सुरुची म्हणजे मनातील वाईट विचार, वासना, विषय विषयामध्ये आसक्ती म्हणजे सुरुची. ज्या गोष्टीमध्ये आपल्याला रस आहे, रुची आहे, ती सुरुची. आणि नीती, नीती कोणालाच आवडत नाही, कारण नीतिमत्तानं जगणाऱ्या, नीतिमत्ताचे जे सिद्धांत आहे, नीतिमत्ताचे जे विचार आहेत, नीतिशास्त्राचे आचार विचार आहेत, त्याला कोणाला जगू वाटत नाही, कारण ते कोणाला नकोच असते. त्यामुळं सुनीती कुणी सुनीती नावडतीच राहते जीवाची, आणि सुरुचीवर माणूस आसक्त राहतो. अशा प्रकारे उत्तानपादाच्या सुरुची आणि सुनीती अशा दोन बायका. सुरुचीला उत्तम नावाचा एक पुत्र होता आणि सुनीतीला ध्रुव नावाचा एक पुत्र होता. तर झालं असं की एके दिवशी उत्तानपाद उत्तानपाद राजा उत्तमाला खेळू लागला, आपल्या मांडीवर बसवू लागला, खेळू लागला, त्याचे लाड करू लागला, त्याला गोड कौतुक करू लागला. हे सर्व उत्तमासोबत राजा करत असताना त्या ठिकाणी ध्रुव आला. ध्रुवाला पण इच्छा झाली की आपल्याही वडिलांनी आपल्याला असंच करावं, असे लाड करावे, असं कौतुक करावं, असं सर्व प्रकारे जे उत्तमाला करत आहेत ते मलाही करावं, असं ध्रुवाला मनोमनी वाटू लागलं. आणि तो जवळ गेला सुद्धा, उत्तानपाद राजाच्या जवळ गेला सुद्धा, वडिलांच्या जवळ गेला सुद्धा, पण इतक्यातच सुरुची माता आली. सुरुची आली आणि त्याला वडली आणि त्याला धिक्कारून म्हणाली की तू हे काय करत आहेस, तुझी योग्यता आहे का राजासनावर बसायची? तुला जर राजासनावर बसायची इच्छा असेल तर तू ईश्वराची आराधना कर आणि माझ्या पोटी जन्म घे, माझ्या पोटी जन्म घे, असं म्हणून सुरुची ध्रुवाला म्हणाली. सुरुचीने असे बोलल्यावर ध्रुवाला रडू आलं, त्याला खूप वाईट वाटलं. आपल्या सावत्र मातानं असं का बोलली असं तो विचार करू लागला आणि त्याला खूप वाईट वाटू लागलं आणि तो रडू लागला. आणि रडतच हुंदके देत देत तो आपल्या आईजवळ गेला.
इकडे आई आणि आईला काही सगळं सांगू लागला की कशा प्रकारे मातेनं वडलं, सुरुची मातेनं वडलं, मला नाही नाही ती बोललं, अशा प्रकारे ध्रुव तिला सांगू लागला आणि तिलाही फार वाईट वाटले. आणि ती म्हणाली की वनमा की तिच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नको, हे आपलंच प्रारब्ध आहे, हे आपलंच नशीब आहे की आपण आपल्याला अशी गती आहे, हे आपलंच नशीब आहे, म्हणून तू याचा काही विचार करू नको. आणि सुरुची माता सुनीती माता ध्रुवाला म्हणाली, बाळा तू आता सुरुची मातेचा विचार करणं सोडून दे. जर तुला राजकुमार उत्तमाप्रमाणे राजसिंहासनावर राजाच्या मांडीवर बसण्याची इच्छा असेल तर तू भगवंताच्या चरण कमलाची आराधना कर, त्यांचे तप कर. जगाचे पालन करण्यासाठी सत्वगुणाचा अंगीकार करणाऱ्या त्या श्रीहरींची चरणाची आराधना करूनच तू ब्रह्मदेवाला, जसं ब्रह्मदेवाला अढळ प्राप्त झालं, जसं सर्वश्रेष्ठ पद ब्रह्मदेवकडे इतर मुनींना प्राप्त झालं, तसं ते तुलाही अढळ प्रत देतील. त्यामुळे तू भगवंताच्या चरणकमलाची आराधना कर. मनस्य वस्थाप्य भजस्व पुरुषम, की हे बाळा तू त्या श्री पुरुषोत्तमाचे चिंतन कर आणि केवळ त्यांचेच भजन कर. भजस्व पुरुषम, केवळ त्यांचंच भजन कर, त्यामुळे तू हे सर्व सोडून दे. की हे बाळा, त्या भगवंताची आराधना करून तुझ्या आजोबांनी सुद्धा दुर्लभ असे इहलोकी व पारलोकी सुख भोगून शेवटी मोक्षसुख प्राप्त करून घेतले. बाळा तू सुद्धा भगवंताचा आश्रय घे, कारण अनन्य भावे निजधर्म भाविते मनस्य वस्थाप्य भजस्व पुरुषम. तू स्वधर्म पालनाने पवित्र झालेल्या आपल्या चित्तामध्ये श्री पुरुषोत्तमाची भगवंतांना बसवून अन्य सर्वाचे चिंतन सोडून केवळ त्यांचेच तू भजन कर. अशा प्रकारे सुनीती माता ध्रुवाला सांगू लागले. त्यानंतर मैत्री ऋषी विदुरांना म्हणता, अशा प्रकारे सुरु सुनीती मातानं ध्रुवाला उपदेश दिल्यानंतर ध्रुवाने आपलं मन स्थिर केलं, आपलं मन एकाग्र केलं आणि तो नगराच्या बाहेर पडला. तो नगराच्या बाहेर पडला तेव्हा ध्रुव त्याला ध्रुव तो नगराच्या बाहेर पडला. तो असा जातच होता की अनंत जन्माचे पुण्य जेव्हा पदरी येतं तेव्हा एका थोर पुरुषाची गाठ पडते.
कारण जोपर्यंत पुण्य येत नाही महाराज, जोपर्यंत देवाची भक्ती सफल होत नाही, जोपर्यंत मनात देवाविषयी ओढ येत नाही, गुरुविषयी ओढ येत नाही, संताविषयी ओढ येत नाही, तोपर्यंत देव मिळत नाही आणि संतही भेटत नाही. तो पुढे जातच होता, तेवढ्यात त्याला नारद महर्षींची गाठभेट झाली. नारद महर्षी सुद्धा भगवंताच्या प्रेरणेनं तिथं आले होते, कारण नारद मुनी हे भगवंताचे अगम्य शिष्य आहेत, भक्त आहेत आणि भगवंताच्या इच्छेने ते कार्य करत असतात. वाटेत ज्यावेळेस ध्रुवाला नारद मुनी दिसले त्यावेळेस ध्रुवाने नारद मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि नारद मुनीने प्रसन्न चित्ताने त्याला विचारले की हे बाळा, तू कुठे जात आहेस? ध्रुव म्हणाला, भगवंताच्या दर्शनासाठी मी वनात जात आहे आणि माझ्या आईने मला सांगितले की भगवान नारायणच तुझे पिता आहेत आणि मी त्यांच्याच मांडीवर बसण्यासाठी जात आहे. ध्रुवाचे म्हणणे ऐकल्यानंतर नारदांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवलं. त्यांची इच्छा झाली परीक्षा घेण्याची, कारण संत ऋषी सहजासहजी उपदेश करत नाहीत. जोपर्यंत समोरचा योग्य आहे का नाही, त्या योग्यतेचा आहे का नाही, ते आधी त्याची तपासणी करते, त्याची कसोटी परीक्षा घेते आणि तरच तुम्हाला त्याचा उपदेश करत असतात. इकडे नारद मुनी सुद्धा ध्रुव बाळाची परीक्षा घेत आहेत. ते म्हणत आहेत, अरे बाळा, तुझं हे लहान खेळण्याचं बागडण्याचं खेळण्याचं बागडण्याचे दिवस, तू तुझ्या वयाच्या पोरासोबत जावं, खेळावं, बागडावं, तू असल्या गोष्टी का करतोयस? तू अजून लहान आहेस, देवाचा जप करीत बसण्याचे तुझं वय नाही. अशा प्रकारे नारद मुनी ध्रुवाला सांगत आहेत. ईश्वराला प्रसन्न करून घेणे ही काही साधी गोष्ट नाही, त्यासाठी खूप कठोर तप करावं लागतं. आणि तू सध्या लहान आहेस, तू काम कर, तू घरी जा, काही थोडे दिवस थांब आणि नंतर वाटल्यास तू देवाची भक्ती कर, देवाचं तप कर. त्यामुळं तू हा जो व्यर्थ हट्ट धरलेला आहेस तो सगळा सोडून दे आणि तू परत जा. अशा प्रकारे नारद मुनी ध्रुवाला सांगत आहेत, जेव्हा परमार्थ साधनेची वेळ येईल त्यावेळेस तू ती परमार्थ साधना कर असे सांगितले. त्यावेळेस तर ध्रुव म्हणाला की नाही महाराज, ज्या घरात माझा अपमान झाला आहे त्या घरात मी राहू शकत नाही. या जन्मात मला प्रभूंचे दर्शन व्हावे अशी माझी इच्छा आहे, असा माझा निग्रह आहे. आपणच माझे आता गुरु आहात, आपणच मला भगवंताच्या आशीर्वादाने भेटलेले आहात. आता तुम्ही गुरु आहात, तुम्हीच मला मार्गदर्शन करा की आता पुढं काय करावं. ध्रुवाचे बोलणे ऐकून देवर्षी नारदांना अत्यंत आनंद झाला.
प्रसन्न झाले व त्यांच्यावर कृपा करून ते ध्रुव बाळाला सदुपदेश करू लागले की नारद म्हणाले, धर्मार्थ काम मोक्षाख्यम इच्छ्रेच आत्मनः एकमेव हरे तत्र कारणं पादसेवनं तत्तात गच्छ भद्रत यमुनायास्तटशुचि पुण्यं मधुवनं यत्र सानिध्यं नित्यदा हरे. की ज्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष पुरुषांची अभिलाषा आहे, मोक्षरूप पुरुषाची अभिलाषा आहे, त्याला त्याच्या प्राप्तीचा एकमात्र उपाय आहे श्रीहरीची से श्रीहरीच्या चरणाची सेवा करणे, पादसेवनम. म्हणून हे मुला, तुझे कल्याण आहे. तू आता यमुना नदीच्या तीरावर असलेले मधुवनात जा, तिथे श्रीहरीचा निवास आहे. तिथे कालिंदीत तू स्नान कर व नित्यकर्म आटमून एकाग्र चित्ताने भगवंताचं ध्यान कर. भगवंताच्या मंगलमय मूर्तीचे निरंतर ध्यान केल्याने मन लवकरच भगवंता मन लवकरच परमानंदामध्ये बुडून जाते आणि तल्लीन होऊन जाते व पुन्हा मागे फिरत नाही. ज्यावेळेस आपण ध्यान करू त्यावेळेस सर्व विषय वासना मागे पडत राहतात. पण हे सर्व एकाग्र चित्तेने पूर्ण ईश्वर समर्पण भावनेने केले पाहिजे. या ध्यानाबरोबर ज्या परमगुह्य मंत्राचा जप केला जप केला पाहिजे तो पण मी तुला सांगतो. इथे नारद मुनी ध्रुव बाळाला गुरुचा उपदेश देत आहे, गुरु मंत्र देत आहेत. या या मंत्राचा जर सात रात्री तू जप केलास तर मनुष्याला आकाशात संचार करणाऱ्या सिद्धांचं दर्शन होतं. असा हा महामंत्र मी तुला देतो. असा हा कोणता महामंत्र आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंत्रानेन देवस्यं कुर्यात द्रवमय बुध सर्पया विविध द्रव्ये देशकाल विभाग वित्त. अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राने देशकालाचा विचार करून संकल्प करून बुद्धिमान माणसाने अनेक प्रकारच्या पूजा साहित्याने भगवंताची द्रव्यमय पूजा करावी. पंचोपचार घ्या, षोडशोपचार घ्या, त्याने या मंत्राने भगवंताची आराधना पूजा करावी. प्रथम पूजन करावे, चिंतन करावे व अत्यंत भक्तिपूर्वक अखंड भगवंताचे भजन करावे. श्री नारदांनी असा उपदेश केला तेव्हा ध्रुवाने त्या त्यांना प्रदक्षिणा आणि नमस्कार केला व ध्रुव मधुवनात गेला.
पुढे काय झालं, ध्रुवाने तपश्चर्या कशी केली आणि ध्रुवाला तपश्चर्याचं काय फळ मिळालं आणि पुढील कथा काय आहे ते आपण बघणार आहोत पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करून चॅनल करा, सबस्क्राईब करा,
तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.
कमेंट करा, कमेंट करा.